नमस्कार मित्र हो, गेले काही दिवस मुंबईमध्ये जी चर्चा होती ती एकाच गोष्टीची, आणि ती गोष्ट कोणती होती तर 5 जुलैपासून चर्चेत आलेली ही गोष्ट होती ठाकरे ब्रँडची. ठाकरे ब्रँड मुंबईमध्ये प्रभावशाली ठरणार, महायुतीला किंवा भाजपला दणका देणार, अशा वेगवेगळ्या चर्चा मराठी वृत्तवाहिन्यांमध्ये विशेषत्वानं आपल्याला अगदी ठळकपणे दिसत होत्या. आणि याच मराठी वृत्तवाहिन्यांमध्ये ठळकपणे दिसणाऱ्या या संपूर्ण बँडचा पूर्णपणे बँडबाजा वाजताना आपल्याला दिसतोय. The best workers युनियनच्या सोसायटीच्या निवडणुकीमध्ये जे काही समोर आलं त्यानुसार मुंबईतल्या BSTचा किंवा BMCचा जो नवा नेता आहे त्यावर एक शिक्कामोर्तब झालेला आहे. आणि तो नवा नेता कोण आहे, ठाकरे ब्रँडचं नेमकं काय झालं आणि ओव्हर कॉन्फिडन्स किंवा अति आत्मविश्वास ठाकरेंना खरंच नडला का, यासारखे प्रश्न आता चर्चेत आलेले आहेत. आणि त्याच वेळेला देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यासाठी एक शिकवण देणारी ही निवडणूक ठरलेली आहे. काय आहे ते मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या अंतर्गत बेस्ट उपक्रम राबवला जातो. प्रवाशांच्या किंवा नागरिकांच्या वाहतुकीच्या सोयीसाठी आणि वीज पुरवठ्याच्या सोयीसाठी कार्यरत असलेला हा उपक्रम म्हणजे मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची गोष्ट मानली जाते. याच बेस्ट उपक्रमातले जे कर्मचारी आहेत त्यांचाच समावेश असलेली जी संघटना आहे किंवा जी क्रेडिट सोसायटी आहे त्या क्रेडिट सोसायटीचं नाव आहे the best employees cooperative credit society. आणि या सोसायटीचे एकूण मतदार होते 15,123. यापैकी 12,656 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क वेगवेगळ्या 35 ठिकाणी बजावलेला आहे. आणि त्यानुसार ही निवडणूक झाली सोमवारी. मंगळवारी याची मतमोजणी होणार होती. सकाळी 9 वाजता सुरुवात होणार होती, पण मुंबईत धो-धो पाऊस पडला. मतमोजणीचे अधिकारी दुपारी पोहोचले आणि रात्री उशिरापर्यंत या मतमोजणीचा सगळा घोळ सुरू होता. पण त्याच वेळेला होत काय होतं तर शिवसेना आणि मनसे यांच्याकडून वेगवेगळे मेसेजेस सोशल मीडियावर येत होते.
ठाकरे ब्रँडने 21 विरुद्ध 0 असा महायुतीचा धुवा उडवला, भाजपचा धुवा उडवला, प्रसाद लाड यांचा धुवा उडवला, अशा अनेक गोष्टी सुरू होत्या. आणि त्यामुळे जोपर्यंत अधिकृतरित्या याचं काही होत नाही किंवा निकाल येत नाही तोपर्यंत त्यावर बोलणं हे खूपच धाडसाचं होतं, कारण मुंबई महानगरपालिकेच्या संबंधातला आणि राज्याच्या मिनी विधानसभा समजल्या जाणाऱ्या निवडणुकांचा एक महत्त्वाचा ब्रँड, ज्याचं नाव मराठी वृत्तपत्र वाहिन्यांनी आणि माध्यमांमधल्या मंडळींनी ठाकरे ब्रँड असं केलं होतं, तो ठाकरे ब्रँड प्रथमच एकत्र येऊन या निवडणुकीमध्ये सहभागी झाला होता. आता 5 जुलैला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले आणि तेव्हापासून म्हणजे ते एकत्र येण्याचा जो दिवस होता त्या दिवशी सुद्धा किंवा त्याच्या आधी सुद्धा की ठाकरे एकत्र आले तर बरंच काही होईल वगैरे असं सगळं सांगितलं जात होतं. आणि हे खरंही आहे की ठाकरे एकत्र आले तर विभागणारी मतं ही एकत्रितरित्या मिळू शकतील. पण या निवडणुकीमध्ये मग असं का झालं, तर त्याचं उत्तर आपण शोधण्याचा जेव्हा प्रयत्न करतो त्यावेळेला एक गोष्ट अशी समोर येते, ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडे ही जी क्रेडिट सोसायटी आहे ही गेली 9 वर्षापासून आहे आणि शिवसेनेची निर्विवाद सत्ता ही किंवा युतीची सत्ता ही गेली अनेक वर्ष मुंबई महानगरपालिकेवर आहे. या बेस्ट कर्मचाऱ्यांच्या अनेक समस्या आहेत आणि त्यातली सगळ्यात कळीची समस्या जर कोणती असेल तर ती होती ग्रॅज्युएटीची. निवृत्ती झाल्यानंतरची मिळणारी ग्रॅज्युएटी ही या कामगारांना गेली 3 वर्ष मिळालेली नाहीये. हा प्रश्न गेले बरेच दिवस प्रलंबित होता. याच्याबद्दल वेगवेगळ्या गोल गोल अशा गोलगप्पा या सत्ताधाऱ्यांकडून ऐकवल्या जात होत्या. पण देवेंद्र फडणवीस आणि आशिष शेलार यांनी याच्यामध्ये लक्ष घातलं आणि मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांच्याकडे 100 कोटी रुपयांची मागणी या बेस्टच्या कामगारांसाठी करण्यात आली. प्रत्यक्षात या 100 कोटी रुपयांमध्ये प्रश्न सुटणार नव्हता, त्यामुळे 150 कोटी रुपये देण्यात आले आणि ही गोष्ट देवेंद्र फडणवीस किंवा आशिष शेलार यांच्या माध्यमातून घडल्यामुळे या कामगारांनी मोठ्या प्रमाणात भरभरून हे महायुतीला किंवा भाजप प्रणित असलेल्या मंडळींना एक मदतीचा, सहकार्याचा हात दिला हे आपल्याला स्पष्ट दिसते. आता इथे प्रयत्न कोण करत होते, तर इथे प्रसाद लाड यांचं जे पॅनेल होतं ते पॅनेल सहकार समृद्धी नावाने कार्यरत करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे नितेश राणे यांची पण एक संघटना इथे आहे बेस्टमध्ये, ती सुद्धा कामाला लागली होती. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सहकारी असलेले कामगार नेते किरण पावसकर यांचंही पॅनेल होतं, ते सुद्धा कामाला लागले होते. पण ठाकरे ब्रँडची चर्चा ही अशा पद्धतीत रंगवण्यात आली. 21 जागांची ही निवडणूक होती, पण राज आणि उद्धव ठाकरे यांच्या उत्कर्ष पॅनेलला भोपळाही फोडता आलेला नाहीये. इथे कामगार सेना या झेंड्याखाली उद्धव ठाकरे यांचे जे काही सहकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, ते काम करत असतात. हा ग्रॅच्युटीचा फंड, त्याचप्रमाणे कोविड काळामध्ये जो काही बेस्ट कामगारांना द्यायचा फंड होता तो सफाई कामगारांना आणि आरोग्य सेवेमधल्या कामगारांना देण्याचा निर्णय घेण्यात आला होता, पण तो बीएसटीच्या कामगारांना काही देण्यात आलेला नव्हता आणि त्यामुळे त्याबद्दल सुद्धा एक नाराजी होती. या सगळ्या नाराजीचा फटका हा या निवडणुकीमध्ये बसलेला आहे. आता याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं सूत्र काय आहे, तर ही निवडणूक एका बाजूला राज आणि उद्धव ठाकरे यांच्यासाठी मराठी वाहिन्यांमधल्या किंवा मराठी माध्यमांमधल्या मंडळींनी अशा टोकावर नेऊन ठेवली की त्यामुळे राज आणि उद्धव ठाकरे यांना किंवा त्यांच्या जवळच्या निकटवर्तीयांना असं वाटू लागलं की आता आपण मुंबई महानगरपालिकाच जिंकलेली आहे. तर दुसऱ्या बाजूला महायुती म्हणून मदत घेऊन प्रसाद लाड आणि त्यांचे जे काही सहकारी होते, मग नितेश राणे असतील किंवा इतर किरण पावसकर असतील, या सगळ्यांना असं वाटलं होतं की आता उद्धव ठाकरे घरी जाणार, ठाकरे ब्रँडचा आता बाजा वाजणार आणि आपण ही सोसायटी ताब्यात घेतली की पुढच्या गोष्टींना आपण सुरुवात करणार. आता एका बाजूला ठाकरे ब्रँडचा गवगवा करणारे संजय राऊत या निवडणुकीच्या निकालाबद्दल नेमकं काय म्हणतायत ते आधी आपण संक्षिप्त स्वरूपात बघूया.
कोण जिंकलं?
बीएसटीच्या पतपेढीच्या निवडणूक.
जिंकलं कोण?
लाड
कोण? माझ्याकडे खरोखर माहिती नाही. मी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय बोलणार. तुम्ही आता सांगताय म्हणून एका पतपेढीची निवडणूक आहे ती, तिथे मी आता याच्यावरती बोलत आहे, पण मला माहीत नाही, मी काहीच माहिती घेतली नाही. हां बोला.
नाही, पण सर एक होतं की थोडीची निवडणूक पहिलीच निवडणूक होती.
मला माहीतच नाही या विषयावरती. या स्थानिक निवडणुका असतात आणि मला खरोखर माहीत नसेल तर मला प्रश्न विचारू नका, मी माहिती घेईन आणि बोलेन.
आता आपण पाहिलं, एरवी दिल्लीत बसून मुंबई आणि महाराष्ट्रातल्या गल्लीबोळांमध्ये बोलणारे संजय राऊत यांना ही निवडणूक हरल्यानंतर किंवा या निवडणुकीमध्ये पूर्णपणे ब्रँडचा बँडबाजा वाजल्यानंतर जे काही बोलायचंय ते सुचत नव्हतं, अशी परिस्थिती आहे. पण म्हणून महायुतीने सुद्धा अगदी गुडघ्याला बाशिंग बांधून नाचण्याची गरज नाहीये, कारण ज्या पद्धतीचे दावे आणि प्रतिदावे केले जात होते, अख्खं सरकार, मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री, सांस्कृतिक मंत्री, मुंबईचे भाजपचे अध्यक्ष, अशी सगळी मांदियाळी बरोबर असताना सुद्धा प्रसाद लाड यांना 7 जागा ज्या मिळालेल्या आहेत, याचं श्रेय नेता म्हणून प्रसाद लाड यांना द्यायचंय का, तर त्याचं नक्की उत्तर होय असं आहे. कारण प्रसाद लाड हे स्वतः काही जनतेतून निवडून येत नाहीत, ते विधान परिषदेत असतात, ते परिषदेतले आमदार आहेत. देवेंद्र फडणवीसांचे ते निकटवर्तीय असल्याचं बोललं जातं. त्या प्रसाद लाड यांनी देवेंद्र फडणवीस असतील किंवा प्रवीण दरेकर असतील यांची मदत घेऊन ज्या पद्धतीचं वातावरण तापवलं त्यामुळे ठाकरेंच्या ब्रँडचा जो काही गवगवा करण्यात आला होता त्याला चेकमेट दिलं गेलं. आता या निवडणुकीतून घ्यायचा धडा काय आहे, तर याच्यामध्ये shashank rao यांनी ज्या पद्धतीने आपली एकूणच रणनीती अवलंबली होती, कामगार आणि त्यांचं हित हेच आपलं लक्ष आहे हे shashank rao यांनी स्वतःला समजावलेलं होतं. खरं तर ही जी संघटना आहे ही 1946 पासून बेस्टमध्ये कार्यरत आहे आणि म्युनिसिपल मजदूर जी संघटना आहे ही जॉर्ज फर्नांडिस यांनी स्थापन केली होती. रिक्षावाले, बीएसटीचे कर्मचारी, फेरीवाले, कष्टकरी यांच्यासाठी बनवण्यात आलेली ही संघटना जॉर्ज फर्नांडिस हे एनडीएचे घटक झाल्यानंतर त्यांनी याचा राजीनामा दिला होता, ते संस्थापक अध्यक्ष होते. त्यानंतर शरद राव म्हणजे shashank rao यांचे वडील, मुंबईमध्ये कोणाचीही सत्ता असली तरी मुंबईत दोन लोकांना थोपवता येत होती, स्तब्ध करता येत होती. त्यातले सुरुवातीला दोन लोक होते, एक बाळासाहेब ठाकरे आणि दुसरे जॉर्ज फर्नांडिस. आणि जॉर्ज फर्नांडिस यांच्यानंतर मुंबई थोपवण्याचं काम किंवा थपकवण्याचं काम हे शरद राव यांना करता येत होतं. आणि आता शरद राव यांच्या नंतर ह्या संघटनेचा संपूर्ण कारभार ज्यांच्या हाती आलेला आहे ते shashank rao हे तरुण आहेत. shashank rao यांनी आपल्या वडिलांना मदत करण्यासाठी या कामगार संघटनेमध्ये काम करायला सुरुवात केली ती 2009 मध्ये. 2009 मध्ये विधानसभेची निवडणूक शरद राव यांनी गोरेगाव मतदारसंघातून लढवली होती. तिथे त्यांना दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं होतं आणि त्यानंतर मात्र shashank rao यांनी या संघटनेच्या कामामध्ये लक्ष द्यायला सुरुवात केली होती. अत्यंत मितभाषी असलेले आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे shashank rao यांच्या बाबतीतलं, तर ते आपण समजून घेतलं पाहिजे. बेस्ट वर्कर्स युनियन आणि मे 2024 मध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. यांनी अत्यंत कौशल्याने काय केलं तर भाजपमध्ये आणि आपल्या कामगार संघटनेमध्ये असलेली जी रेषा आहे ती रेषा स्वतःला लक्ष्मण रेषा म्हणून घालून घेण्यामध्ये त्यांना यश मिळालं, जे इतर राजकीय पक्षांना मिळालेलं नाही. आणि त्यामुळे खाजगीकरण असेल, ग्रॅज्युटीचा प्रश्न असेल, कोविडच्या बद्दलच्या भत्त्यांचा प्रश्न असेल, बेस्ट कामगारांची देणी थकल्याचा प्रश्न असेल, यामध्ये शिवसेनेने जी गल्लत केली, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेने जी गल्लत केली त्याची किंमत या छोट्या निवडणुकीमध्ये मोठ्या स्वरूपात मोजावी लागलेली आहे. आता हे shashank rao जर येणाऱ्या काळामध्ये भाजपसाठी काम करणार का? भाजप ही निवडणूक जर खूप गवगवा करून लढवू शकली नसती किंवा त्यांनी शांतपणे जर ही निवडणूक लढवली असती तर त्याचे काय निकाल आले असते याच्याबद्दल आता भाजपचे नेते मंथन करतीलच. पण देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे या दोन लोकांना या निवडणुकीमधून एक संदेश देण्यात आलेला आहे. तो म्हणजे काय, तर कामगारांचं असेल किंवा नागरिकांचं असेल, मुंबईकरांचं असेल, त्यांचे प्रश्न सोडवताना त्यांच्या प्रश्नांशी प्रामाणिक राहणं हे गरजेचं आहे. हे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांना हा एक संदेश मिळालेला आहे. पण त्याच वेळेला खेळ कमी आणि टाळ्या जास्त करणारे जे पक्षातले नेते आहेत त्यांना सुद्धा थोपवण्याचं एक आव्हान हे देवेंद्र फडणवीस यांच्या समोर असणार आहे. आणि त्याच वेळेला राज ठाकरे यांचा जेव्हा आपण विचार करतो, आता राज ठाकरे यांच्याकडे काही नाही, त्यांनी अजून कुठल्या स्वरूपाचा भोपळा फोडलेला नाही, ना गल्लीतला ना दिल्लीतला ना राज्यातला. पण त्याच राज ठाकरे यांना आता विचार करावा लागणार आहे की जर आपण उद्धव ठाकरे यांच्याबरोबर गेलो तर गेल्या अनेक वर्षामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं मग भाजप बरोबर असताना किंवा स्वतंत्र असताना जे काही केलेलं आहे त्याची किंमत ही मनसेला मोजावी लागणार आहे. कारण जर ते उद्धव ठाकरे यांच्या बरोबर गेले तर मुंबईकरांचा असलेला जो काही रोष असेल त्याचा सुद्धा फटका हा राज ठाकरे यांना बसू शकतो. त्यामुळे जी गोष्ट shashank rao यांनी केली, ना ते प्रसाद लाड आणि या मंडळींच्या नादाला लागले, ना त्यांनी देवेंद्र फडणवीसांचं नाव घेतलं, ना त्यांनी उद्धव ठाकरेंच्या बरोबर किंवा राज ठाकरेंबरोबर प्रचारामध्ये कल्ला केला. ते शांतपणे कामगारांबरोबर कनेक्ट राहिले, कामगारांच्या प्रश्नांसाठी बोलत राहिले आणि त्याची फलश्रुती ही आपल्याला या छोट्या निवडणुकीतून मोठ्या स्वरूपात समोर येताना दिसते. मित्र हो, या निवडणुकीमध्ये ठाकरे ब्रँडचा बँडबाजा वाजला म्हणून काही नेते आनंदी झाले असतीलही, याबद्दलची प्रतिक्रिया आपल्याकडे थोड्याच वेळात येत असेल. याच्यावर आत्ता एकनाथ शिंदेही बोललेले आहेत, पण एकनाथ शिंदेची प्रतिक्रिया आम्ही नंतर दाखवणार आहोत. या व्हिडिओमध्ये मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की या संपूर्ण निवडणुकीमध्ये 21 जागांची ही निवडणूक होती आणि जेमतेम 15,500 मतदारांचा हा प्रश्न होता. हे एक सॅम्पल पीस म्हणून याच्याकडे बघता येऊ शकतं, पण याचा अर्थ असा नाहीये की ठाकरे ब्रँडचा बँड वाजलेला आहे. ठाकरेंकडे जे काही बोलघेवडे नेते आहेत की ज्यांनी युतीमधल्या जागाही वाटून टाकल्या, त्याची घोषणाही करून टाकली आणि आता जणू काही मुंबई भाजपच्या नाकावर टिचून आपण जिंकलोय अशा पद्धतीच्या तुताऱ्याही वाजवून झाल्या. त्या सगळ्या नेत्यांना थोपवणं हे उद्धव ठाकरेंच्या समोरचं सगळ्यात मोठं लक्ष आहे. या छोट्या निवडणुकीने राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस, त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे या चारही नेत्यांना द्यायचा तो संदेश दिलेला आहे आणि त्यामुळेच या माझ्या व्हिडिओचं मी नामकरण असं केलेलं आहे, ब्रँड बँड आणि बेस्ट बँड बाजा.
आपल्याला या संदर्भामध्ये काय वाटतंय ते आपण आमच्या या व्हिडिओच्या खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा. अर्थात आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे अगदी सभ्य सुसंस्कृत शब्दात आणि संक्षिप्त शब्दात असेल तर त्यावरती विचार करून आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येऊ. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि आम्ही सोशल मीडियाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आहोत. आम्ही एक्सवर आहोत, त्याचप्रमाणे आम्ही फेसबुकवर आहोत, यूट्यूबवर आहोत, इन्स्टावर आहोत. तिथे सगळीकडे आपण आमच्याशी सतत जोडलेले आणि जुळलेले राहा. आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो.